मामी का ध्यान राखायला लागलाय?
तुम्हाला ध्यान राखते की.
मला ध्यान राखून का करताय?
काय काय करताय, कसं व्हिडिओ काढताय?
असं आहे काय? ही एवढी मोठी जनता आली आहे इकडं, काय सोय बी केली का नाही चहा पाण्याची?
चहा पाणी नाही आता, जेवण नाही डायरेक्ट.
असं असतंय का? पहिल्यांदा चहा पाणी असतंय मग जेवण असतंय. या
ते आले तर अकरा वाजता.
अकरा वाजता येऊ नंतर बारा वाजता येऊ द्या, पण पहिल्यांदा आलेलं चहा पाणी पाहिजे.
अकरा वाजता आल्यावर चहा नाही. हा?
तर बघा आज मामीनं मेहंदी काढल्या बघा पोरांच्या. पोर बघा कशी नटली ती.
पोरांच्या मामीने मेहंदी काढली.
हा आमच्या मामी नाही बरं का इथं, नाही माणसाला तुमची मामी कुठं आहे इथं? आज सगळं घर गच्च भरलंय बघा बघा हे पूर्ण घर गच्च भरलंय.
तुमची मामी व्हिडिओ मध्ये यायचंय म्हणून चांगली पदर बिदर घेऊन बसते की व्हिडिओ मध्ये यायचंय म्हणून चांगली पदर घेऊन
हा
म्हणून बसते बाई मी, मी मी व्हिडिओ काढते की.
बसली.
अहो सासूबाई आमच्या लाजत नाही त्या.
आम्ही नाही लाजत. हं. बघा आता पदर बिदर घेऊन बसते.
काय का कसं आहे, पदर घ्यायला तेवढं विसरत नाही त्या.
मग काय पदर घेऊन बसायला लागतंय.
बघा लेक पदर घेत नाही बरं, सा आई कशी काय पदर घेते बघा.
काढायची परत परत काढायची ग हा?
आ दिदा मग मेहंदी कोणी काढली तिचा? मेहंदी कोणी काढली?
मामीनं.
आता मामीचे काय पाठ सोडू नको.
व्हाईटला लाव. तुमचं ब्लॅक लाईट आहे का?
ये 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 पळ
हे सुट्टी बाळ बाळ येते.
चालली की रांगत आता.
धरतो कुस्ती आमच्या बाळासंग.
तुमचं बाळ असं पण जात नाही कुणाजवळ, धरू द्या आता.
पोरगी आहे ती, पण पोरगी आहे दाजी, मुलगी आहे दाजी ते.
नाही नाही ही पोरगी एक सारखीच बघा.
इकडे बघ की. हा, तिचा काढा हिडिओ काढा तिचा
हा कॅमेरात बघते आणि तिकडे गेलं, आता इकडे पाठ केली बघा.
हिडिओ काढ, हिडिओ काढ. काढ की बाई, तुझं काका हिडिओ काढते.
खाऊ द्या खाऊ द्या, खाल्ल्याला चांगलं असतंय म्हणजे सगळं तोंड बिंड रंगतंय या का नाही?
काढ. अयो, कसं बसलंय, छान बसलंय.
रंगतय रंगतय.
हसतंय.
आयला त्याला सुद्धा नाद आहे बरं का.
अयो अयो
हा कसा आहे नाद? हा
वाजतंय आता.
मोबाईलला कसं बघायला लागली तुझी पोरगी बघ.
डवकार बाया
हसतंय.
बघ ना, ती बघते ना त्यांना व्हिडिओ मध्ये, त्यामुळं.
आयला इकडं बांगड्याला भरून आलीत बाबा. त्या दिदीनं बांगड्याला भरली हात भरून.
कुरवले.
आयला सोन्याची बांगडी घातली काय?
इकडच्या कुरवल्या मोकळ्या जायच्या अजून.
काय काय करायचं? तू कुठं झोपली दे काय आतापर्यंत?
हा?
तुला तर कायच नाही.
काय आमच्या या वर मायनं बांगड्याची अजून स्विच केली नाही.
काय अवघड आहे.
आणि ही कुरवली नुसती मेहंद्या काढून हात भरायला लागली.
वर माय नुसतं पदर घेऊनच बसली त्या.
अहो बांगड्या घालायच्या घालायच्याच बांगड्या, मेहंदी काढा येत नाही बांगड्याने म्हणून घातले नाही.
लेकीसनी कोण घालायचं बांगड्या बिंगड्या? अहो कशाच नुसतं लेखी भोवतणी घेऊन बसला, एखाद्या नेऊन कासारणीकडे जाऊन भरून बिरून हात गच भरून आणला असतं.
ठिका भरून बांगड्या आणल्या त्या घरात. तिथं वरून आणले ते उद्या घालायच्या त्या कोपऱ्यापर्यंत. शिकायला धरायची एक पाय, मी एक पाय, सगळ्याला आम्ही दोघी बांगड्या वाजवायचं.
असं का?
पप्पा मी तर घाल.
मला मामा केला का लगेच? आयला तू आज आज
ही
बिघडली तिथे.
हे तर कोणाचा कोणाला मेळ लागणार झालाय बघा, किती कालवा इथं.
मामा म्हणती काय पप्पा
कोण कानात कानात कुस बसतोय तिकडं कोणतर.
बापासारखीच लेक आहे.
बहिणी बहिणी आहे त्या बारा कोस राहते त्या बोलणारच की आता.
असं आहे काय?
लग्नाच्या निमित्तानं गाठ पडली आहे.
बहिणी बहीण
आई भेटणं होत नाही हो बाई आम्हाला, मग काय.
बहिणी नाही लेडे.
बहिणी बहिणी ती बहीण आणि ती बहीण दोघी बहिणी बहिणी त्या.
बहिणी बहिणी आहे त्या.
मावस बहिणी आम्ही आम्ही दोघी सख्या बहिणी, ही ही मावस बहिणी, मावशीची
अहो मावस असत. हा आय
म्हणजे आमच्यासारखं झालं मग.
मुलगी.
तुम्ही तर लय हात गच्च भरून आला खरंच बरं का. तुम्ही नटून आला तिकडून पुण्यावनं सोलापुरावनं.
मग करवली दिसली पाहिजे की.
काय करायचं?
करवलीच्या हौसेनं त्यांनी हातभर बांगड्या भरल्या त्या ना, आता तिथं पावडर वतते त्या बांगड्यांवर.
आम आमच्या बायकोला कोणी बांगडी पण घातली ना, काय करायचंय?
आव ठीक भरून आणून ठेवलंय.
तुला ह्यासाठी म्हणत होतो नको लग्नाला जायला.
तुझं असतं बी.
वरडा मोठ्यानं खाल्लेलं जिरवा.
शिमी बघा असं लय अवघड आहे, एक सांभाळायचं आहे आज इथं.
इथल्या आमच्या आजीचा हिडीव काढा.
अगं गाव सांभाळा की लेकीनं बघताय काय तुम्ही?
हा, इथल्या आजीचा काढा, इथल्या आजीचा.
सगळ्या मेवण्या सांभाळा.
लगा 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 इकडं आज येऊन बस झोपेत उठली काय?
तुमच्या कालव्यान उठल्या.
हा
आताच्या व्हिडिओ मध्ये आपण दिसणार, घरातले परत टीव्हीवर बघणार.
कस काय ते खाणार आज?
दमू.
ए लागा पोरी मेहंदी तर दाखवा लागा आज.
असा हात करा, असा
अगं हात तर दाखवा घे. थांबा थांबा, वळीन दाखवा एक एक जरा सरळ जर.
असं ही कोण आहे बघा की, ही दीदी, ही कुठे?
हा हा दाखव दाखव एका एका दाखव तसं. लगा लगा काय जोरात मेहंदी काढली या.
मेहंदी हिची मेहंदी बघ लवकर काढली.
ही आमच्या अंकिताची बघा, ही मेहुणी या पुरीची बघा. इकडं आमच्या मोनाची मेहंदी या इदिताची. अगं तुला काढली का नाही ही मेहुणीची मेहंदी? मेहुणी आठ रोज आधीच काढून आली या. इथं माझ्या बायकोला मेहंदी नाही या.
आवा ती शाळेत नोकरीला आहे, तिला का काम आहे बसून कोण घेऊन गिरगाटत बसली होती.
आ, पगार आहे माणसाचं असं चालायचं, आपल्यासारख्या गोरगरिबाचा अवघड आहे.
मॅडम झाली ती मॅडम.
आधी ते तू काढली का नाही दावर? आयला नाद खोळाच मेहंदी काढली बाबा यांनी. बांगड्याच्या वर कोपरापर्यंत मेहंदी. आता काय खरं नाही. महत्वाचं नवरी मेहंदी काढली का नाही बघू द्या.
नवरी बिन मेहंदीची येईल का इथं? दाखवा की स्वाती वहिनी मेहंदी.
नवरी नवरी व्हायला असते ते हिडवात बघू दाखवूया आपला.
नाही नाही, ती नवरी बाई नवरदेवाला दाखवायची, ते तशी बघायची नाही तुम्ही.
नाही आव बघू द्या की आव आग आग
ए तुम्ही नाही बघायची, आमचा नवरदेव
मी घेते.
बर पब्लिकला बघू दे कॅमेऱ्यात.
बघायचा. दाखवावं.
हा दिसलं, एक नंबर काढले, एक नंबर. जरा आधी काढल्यामुळे काळी झाली जरा मेहंदी.
आता पडलं होतं बघा.
नाही पडायला काय जेवलं नाही का मी?
दिसाना पोरीचा पाय तुडवायला लागला. वजन कमी झालंय.
जे वजन कमी झाले
तुम्हीच म्हणला की बघा. वाढलंय म्हणलं दहा किलो.
माझा डायलॉग मला मारू नका. तर इकडं बाहेर बी माणसं बसलीत बघा सगळी. आता फेरा फेराला सगळी धावतो बघा.
बसलेल्या उठून जाते ते, कशाला चालला तुम्ही?
हा एक मी यात पळून गेली ती कुठं गावनाच गेली का आता?
गेली गेली आता पळून.
ही आमची सासूबाई आहे त्या बघा इकडं माव सासूबाई.
ह्या पोरींची मम्मी पळून गेली.
हा हे कसं आहे त्या अशी पाहिजे सासूबाई बघा. हिडीवाला लगेच टोकरीवर पदर घेतला.
ह्या आजीची ही लेक आहे बघा.
का ग कोमल?
कसं आहे या माझ्या लेखी एक नंबर आहे त्याला बघा. इकडं पोरं झोपली ती बघा अशी निवांत.
त्यांना आवडत नाही, त्यांना जाऊ नका.
ही आजी आहे इकडं.
ऐ, त्यांना आवडत नाही, त्यांच्या कपाळाने मागं लागलाय तुम्ही.
हा काय करायचं बघा, ही मेवणी अशा लागल्या पळायला. हाय का अंधारात आलो बघा मी तुमच्यासाठी. इकडे बघा घ्यावं, अहो इकडे बघा वहिनी. हा आयला एक नंबर दिसताय बरं का अंधारात सुद्धा तुम्ही. दिलंच काम नाही. ती मेहुणी कुठं काय गावच ना मला. कुठे मेहुणी गाडीला येड काढायला लागली सगळ्या. आता मी इकडे पळतोय, मेहुणी तिकडे पळतीय.
येडे घालून आली तरी त्यांनी व्हिडिओ काढायला लागली.
शेव शेवटी येड काढून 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 शेवटी उजिरात आणली बघा चालून मेहुणीला.
जाऊ द्या की बाई, एकदा तोंड दाखवा आणि येळभर बंद करा.
हा हा दाखवा घ्या. हा आयला काय म्हणा, लय भारी स्माईल आहे बरं का.
त्याशिवाय
हा अहो इकडे बघा की वहिनी, अ वहिनी वहिनी, अहो एक लाडू उद्या जास्त. तिकडे बघा,
तुम्ही वाटलं काय तुम्हाला? तुम्ही गेलता काय धरायला?
बघ तुझ्या बहिणी कशा लाजा लागल्या.
म्हणलं बळच धरा की बाई, दोन मिनिटं उभा राहा म्हणलं.
नाही नाही धरलं बरं का.
ताणूनच आणल्या काय? मग काय
अगं मावशांनी घरात आणून नुसतं हातात घेऊन बसू लागा पोरीनं. आमच्या पोरीनं तर काय कळलं नेमके तर काय करावं चाललाय.
नाही काढायची राहिली.
अर्धे अर्धे कोण राहिले हे वापरा नंतर.
हा लवकरात लवकर आता मेहंद्या काढून घ्या आणि झोपून झोपून घ्या सगळ्यांनी.
तुम्हाला ही काढायची की अजून? नवरदेव राहिलाय अजून.
काढायचे की
तुम्हाला बी गुड नाईट, झोपा जावा.
त्यांना काढायचे नाही का मग?
आम्ही नाही आज रातभर झोपत.
सगळे झोपल्यानंतर आपण काढू. पाणी घेऊन चला जेवायला, जेवा बाय.
हा तुम्ही राहिलीत की सग-
तुम्ही तर लय हात गच्च भरून आला खरंच बरं का. तुम्ही नटून आला तिकडून पुण्यावरनं सोलापुरावरनं.
मग करवली दिसली पाहिजे की.
काय करायचं
करवलीच्या हौसेनं त्यांनी हातभर बांगड्या भरल्या त्या ना, आता तिथं पावडर वतते त्या बांगड्यांवर.
आम आमच्या बायकोला कोणी बांगडी पण घातली ना, काय करायचंय
आव ठीक भरून आणून ठेवलंय.
तुला ह्यासाठी म्हणत होतो नको लग्नाला जायला.
तुझं असतं बी. वरडा मोठ्यानं खाल्लेलं जिरवा.
शिमी होणी बघा असं लय अवघड आहे, एक सांभाळायचं आहे आज इथं.
हे काय इथल्या आमच्या आजीचा हिडिओ काढा.
अगं गाव सांभाळा की
एकीनं बघताय काय तुम्ही? इथल्या आजीचा काढा, इथल्या आजीचा.
सगळ्या मेवण्या सांभाळा.
लगा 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 इकडं आज येऊन बस झोपेत उठली काय?
तुमच्या कालव्यात उठल्या.
हा
आताच्या व्हिडिओ मध्ये आपण दिसणार, घरातले परत टीव्हीवर बघणार.
कस काय ते खाना आज? ए लगा पोरी मेहंदी तर दाखवा लागा याद.
असा हात करा, असा
अगं हात तर दाखवा घे. थांबा थांबा, वळीन दाखवा एक एक जरा सरळ जर.
ही कोण आहे बघा की, ही दीदी, ही कुठे?
हा हा दाखव दाखव एका एका दाखव तसं लगा लगा काय जोरात मेहंदी काढली या.
हिची मेहंदी बघ लवकर काढली.
ही आमच्या अंकिताची बघा, ही मेहुणी या पुरीची बघा. इकडं आमच्या मोनाची मेहंदी या इदिदाची. अगं तुला काढली का नाही?